नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
घरफोडी करणाऱ्या दोघांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली. दिया सचिन गायकवाड, वय वर्ष 20, राहणार इंदिरानगर, कोरोची, तालुका हातकणंगले. सिद्धांत श्रीकांत सगरे, वय वर्ष 24, राहणार धुळेश्वर नगर, कबनूर, तालुका हातकणंगले अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल तसेच गुन्ह्यात वापरलेली बुलेट मोटारसायकल असा एकूण 4,51,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास कोरोची येथील अष्टविनायक नगर येथे घरफोडीची ही घटना घडली. फिर्यादी भारती सज्जन ढाले, वय वर्ष 46 यांच्या बंद घरात लपवलेल्या चावीच्या सहाय्याने संशयित आरोपींनी घरात प्रवेश करून कपाट उचकटले. त्यातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 2,86,600 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी अंमलदार अरीफ वडगावे व रोहित डावळे यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान तुळजाभवानी मंदिर परिसरात एक पुरुष व महिला बुलेट मोटारसायकलवर संशयास्पद हालचाली करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र अधिक चौकशीनंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडील पिशवीतून सोन्याचे दागिने मिळून आले. त्यानंतर बुलेट मोटारसायकल, मोबाईल हँडसेटसह एकूण 4,51,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोन्याची चेन, नेकलेस, बोरमाळ, मोहनमाळ, अंगठ्या, बाल चेन, टॉप्स व रिंगा, चांदीचे ब्रेसलेट व कडदोरा, दोन मोबाईल हँडसेट, विना नंबर प्लेटची काळ्या रंगाची बुलेट मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, अरीफ वडगावे, रोहित डावळे, आईबू गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार व ज्ञानेश्वरी राख यांनी सहभाग घेतला.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.